वाटून घ्यायला बोलवलंस ना, घरदार आई बापानं वाटून दिलं, माझं देतील की अंगात वाटून बोल. तवा सगळं नवा मी म्हणते तवाच ना सगळं वाटून घ्यायचं, जमीन वाटून घ्यायची, घर वाटून घेतलंच मग जमीन बी वाटून घ्यायची, कर्ज होतं ते बी वाटून घ्यायचं.
आई बापानं वाटून दिलेलं तुम्हाला हे झालं नाही ना.
आई बापाच मग सकाळी नवरा कुशाल म्हणतोय बापाची आईनं कमावलेली इस्टेट होती आणि त्यातलं निम निम आणि एकत्रित होतो तवाच आहे, त्यामुळे निम निमच घेणार, घर बी निमच घेणार. मग एकत्रित होत तवाच कर्ज झालंय ना, मग ते कर्ज पण वाटून वाटून घ्या. इथं आमच्या गळ्याला फासला होता का तुम्ही?
का बरं कर्ज? आम्ही काय केलंय? आम्ही काय केलंय कर्ज वाटून द्यायला?
काय केलंय म्हणजे घरात घरात राहता का तुम्ही ऐक्या?
काय केलंय? घरात राहतो का म्हणजे माझ्या नवऱ्यानं कष्ट केलं.
मग घराला कष्टावर नुसतं घर होत नसतं, त्याला पैसा लागतो.
आ कष्टावर काय? नाही नाही, पैसा असून चालतो काय?
हा कष्ट लागतोय.
कष्ट काय त्याला? बोलायला लागली तिथं मला.
आम्ही झोपा काढल्या तुझ्या नवऱ्यानं कष्ट केलं आणि तू झोपलीच की एकट्याच्या नवऱ्याच्या कष्टावर घर झालं.
हा मी झोपली मी. अगं मला चार बाया लावले त्या जेवण चाका द्यायला.
हा दहा बारा माणसं असली तर कष्टानं होत नाही, पैसा लागतो त्याला, नुसत्या कष्टावर होतंय.
हा होय होय, पैसा लागतो.
माझा नवरा होता म्हणून हे जात्याचं घेऊन हे केलं
अ, पैसा असल्यावर कष्ट लागत. होय, तुझा नवरा बरं काम करून टाकला तिथं. तुझ्या नवऱ्याचं कौतुक सांगायला लागली मला.
काम करून, म्हणजे सगळं आणलं, पत्र आणलं, सिमेंट आणले, इटा आणल्या, जाऊन हिंडू हिंडू.
नुसतं का गाडीवर फुरकं मारायचं झालं लगेच झालंच काय तिथं?
जा की पैसा माराय, जा
मग तो आज तो जायच होतच मग.
आ नाही नाही,
माराय.
नाही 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 तो जायच होत, तो जाय तू तू जायच होत ग.
तेवढं आणलं की झालंच काय? आ गावड्या माझा नवरा काम करतो ते.
आणि मस्त का माझ्या बापान राखली का समजा तुमच्या नवऱ्यानंच केलं?
हा
तू
हा काय वैरण होते?
मसरीला तर वैरण नव्हते काय? कुठे करून टाकत होतेस काय?
हा घर बांधायच्या आधीच
थोबाडीत का तोंड बोलू
ए सरळ बोल,
वैरण होती,
आ तुम्ही
लय तसं नखऱ्यात बोल नकोस,
वैरण होती म्हणून सांगती.
तर तुम्ही बायकोच्या कड काढून वडायचं नाही तर.
तू नखऱ्यात बोल नकोस. हा मग सरळ बोलायचं, सरळ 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 बोलायचं, हा सरळ
हा बायकोच्या कडे मला बोलायचं नाही तर.
वडायचं
हा सरळ बोलायचं
बोलायचं, सरळ
काय मग कड
म्हणजे.
बोलायचं.
बायकोचा वडायचा नाही मग सांगत आली तिथं.
हा दोघं नवरा बायको, मी
हा
घे की आई बाप आम्हाला
एकटी बरं का एकत्र वाढू
नाही तू काय, आम्ही आलो का तुझ्यापाशी?
खरं आम्हाला खरं नाही तीच आईबाला फोन करून वाटण्या कराय बोलवतेस घराच्या. मग बोलाव की अंगान बी वाटायला बोलाव की.
अंगावर वाटतं. अगं तुझ्या ना तुला वाटतंय सगळं मला पाहिजे, आधी जमीन वाटून पाहिजे, परत घराचं सगळं करता
हा काय पाहिजे, काय दिलंय मला तो?
अग
करायचं हा अगं तुझ्या नवऱ्याचं तर कसं सांगुल्यातनं पळून आला.
तुझ्या करता एवढा कष्ट करून घेतला. हा
मग ए
हा बाय आहे तुझा नवरा, बाय बाय.
पळून आला
अजिबात देत नसतो, अजिबात देत
आला
अगं तुझा नवरा बाय आहे म्हणून
नसतो.
हा
पळून आला.
हा अजिबात देत नसतो,
हा हा
ना तू गाडी आहेस म्हणून जाते तावदारत माणसांच्या
वाटून देत
अगं मग
मध्ये.
नसतो.
तेवढंच मला येतं.
हा
हा हा
तुझा नवरा कसं सांगुल्यातनं पळून आला?
हा
अगं त्याला हिम्मत लागते नावा करून द्यायला.
माझ्या नवऱ्यानं बांगड्या भरल्या त्या का? होय का, माझ्या नवऱ्यानं बांगड्या भरल्या त्या.
हा भरले त्या दोघां. अगं कालच कळलं की तुझ्या नवऱ्यानं बांगड्या भरलेल्या नाही ती.
पळून आला माझा नवरा, पळून जाण्यातला नाही माझा नवरा आयटीत कॉलर ताट करून किक मारून आला बुलेटला.
हा म्हणून तर पळून आला तुझा नवरा इथं. होय होय, कॉलर टाईट.
हा
हा लोकांना द्या नको, स्वतःला गबाळ दाबाय पाहिजे म्हणून तुझा नवरा टाईट आहे.
लोकांना द्याय नको म्हणजे
हा नको माझं दहा हजार रुपये
फुकाट देऊ का तुला? फुकाट देऊ का तुला?
घेऊन
द्या.
कोणाचं दहा हजार रुपये?
हा कुणाचं म्हणजे
अजिबात देत नाही.
आमचा चार लाख टाक, आमचा चार लाख टाक पहिला
अजिबात नाही. आधीपासून गबाळ दाबलं तर दाबलं, अजून मी गबाळ
हा
घराचा, घराचा चार लाख टाक आणि मग दहा हजाराची कर गोष्ट.
दाबायचा या. हा लाज वाटली पाहिजे भावाचं दहा हजार रुपये घ्यायला. इतके दिवस मी
सरळ बोल, सरळ
लाजा
पैसे कमावून घेतला.
बोल.
नवऱ्याच्या लाजा काढते माझ्या.
सरळ बोल म्हणजे काय बायको आहे काय तसलं बोलाय मला?
मग
अ मग तुझा नवरा काय बोलायचं असलं?
बोलायच ना. कोणी मी तुला बोलत नाही मी, कोणी मी तुला बोलत नाही.
पूजा तुला सांगते, पूजा सांगते तुला, माझ्या नवऱ्याला तसलं बोलायचं नाही कुरकुर.
हा मी माया मी बोली नाही काय बोलू तुला काय घेणं नाही?
ते नवऱ्यापाशी तशी दादागिरी करायची काय करेल म्हणजे?
हा तुझ्या कडवडून तुझ्या नवऱ्याने बोलले चालतं काय मला?
काय घालतेस काय नवऱ्याला माझ्या तू? आ नवऱ्याने बोलले असेल तर तू बोलते काय? तावदार जाते काय नवऱ्याच्या कमरे हात ठोकायचा पदर खाऊन आलीस भांडायला लावणी.
आम्ही मी तुझ्या नवऱ्याला बोलली नव्हती, तुझ्या नवऱ्याला शब्द सकट बोलली नव्हती मी.
बोलली नाही म्हणजे दहा हजार दे म्हणजे चार लाख टाक आमच्या घराचं पहिलं इथं.
हा हा चार लाख टाकाय काय परत तुझं दहा लाख घालवले तर हा एका लाखाचं चार लाख केलं तुझ्या नवऱ्यानं.
हा दहा लाख जा की तू बाजारात कर्ज घेऊन जाऊन टेकाला. एका एका लाखात तुझ्या पप्पाने ठेवलंय घर बांधून.
हा
फिडचिल फिडचिल कुठं तर
पत्र्याचं ठोकणं होतंय का आई
होय होय
कुठं तर फिडचिल
बाला बघ आधी.
पत्र
फिडचिल
एका लाखात
टाक टाक की मग
फिडचिल कुठं.
एका लाखात
पत्र.
हा
हा
एका लाखात पत्राचा उभा होत होतंय का विचार तुझ्या बाला आधी फोन करून.
होय माझ्या बाला काहीच राज्य करत
हा
हा या खोलीतनं बाहेर निघ,
नाही.
नाटकं कराय बोलत हा
लय नखऱ्यात वागू नकोस तशी.
बापाचं नाव घ्यायचं नाही, तू नीट बोलायचं.
हा पैलवान लागून गेली का इथं आमच्यापाशी?
माझ्या बापाचं नाव घ्यायचं नाही तो.
हा आमचंच खाऊन माजलीच,
तुझा बाप. मग त्यांना विचार की एका लाखात पत्र्याचं शेड मारून होतंय का?
खाऊन खाऊन आमचं एकत्रातली ही झालीच की.
हा
एका लाखात झालंय का
हा
तुम्हीच माझं कबाळ दाबलं.
विचार की.
बाजरी खाऊ नकोस माझी.
हा का खाऊ नको खाणार मी.
तो गबाळ दाबलं
हा
हा
लेकराची शर्ट इकली ऐंशी हजार गबाळ बांधून कुठं मोठ करून पुरून ठेवली तुझं तुला ठाव.
त्यातलं घेतलं की दहा हजार तो.
हा हा.
खा माझ्या जीवावर आता. हा खा माझ्या जीवावर.
खाजवावर म्हणजे
दहा हजार आणून घे.
असं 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 करायचं.
हा हा नंतर मग ते दहा हजार तुझ्या नवऱ्याला द्यायला हिंमत असली
अगं केल्याशिवाय तुला आलंच नाही दुसरं काय. हा
ए एवढा येडा आहे.
तुझ्यात तर.
आम्हाला अशी प- बोलून भुरळ पाडून अशी मस्त लावची.
मग तेच म्हणते, अगं तुला अगं तुला तुझा लय विश्वास आहे ना, मी लय कष्टच करते, मग दहा हजार कशाला घेतलं माझं?
आमचा चार लाख टाक, तुझा दहा लाख घेऊन दे, दहा हजार घेऊन जा. हा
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 त्याचाच होता म्हणून
आमचं पैसे दे आधी.
डोंबल्याची कष्ट दोन शर्ट ठेवून तर वाळून वाटून घालवलीस.
ए आमचं पैसे दे, पुढचं लय बोलू नको. हा
हा.
हा आमचं पैसे दे, कशाचे पैसे द्या, कशाचे पैसे द्या?
आमचं पैसे दे आधी, मग तशी तावद. कशाचे पैसे म्हणजे राहते ते घर माझं आहे का बघा येईल?
हा मग काय बघा येईल परत तिथं. हा हा कशाला
नखऱ्यात बोल नकोस तशी.
हा माहित नाही तर.
माहित नाही. हा मग खाते का माझं दहा हजार?
हा
अ, तू खाते का राहते का आमच्या जीवावर हे का?
हा आ तुझ्या जीवावर मी राहते.
हा तुला उपरती भरडा इथं आम्हाला येत नाही
हा
अगं मी सगळ्यात तारखे सांगते,
होय का? हा
आम आमच्या जीवावर खाते का?
माझ्या पुनमीच्या जीवावर मी घरात राहते.
ना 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 खाते का? आमच्या जीवावर खाते का?
हा आता माझ्या जीवावर खावा तुम्ही, माझ्या हा खाल्ल्या का बायावर कसं हात करा येते ना तेवढा.
खाल्लंच की आजपर्यंत, खाल्लंच की आजपर्यंत, खाल्लं काय? हा नखऱ्यात बोल नको, एका ह्याच्यातच नीट करीन.
करायला हात आम्हाला येत नाही तर बाया
हा
नंतर तुझा नवरा थोबडा लावतेच.
म्हणून तर सांगशील. हं.
हा आणि तुझा नवरा थोबड काय घालायचं मग?
खबर तू आलीस इथं का? तू आलीस का? तुझ्या अंगात लय खूप आहे, खूप कमी तुझ्या अंगात लय.
हा लय खूप कमी आहे ग.
बसलेलं खा बघवत नाही तुला.
हा बसलेलं बघवत नाही या.
हा तोंड खवळा येते तिथं. दहा हजार दहा हजार आमच्या कष्टाचं चार लाख घेतलं म्हणून देवानं आमच्याकडे दहा हजार पाठवलं. असं नाही थोडं थोडं करून वसूल करून घेतलं तर बघ.
होय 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 होय. आ वसूल करायला अगं आता नवऱ्याला बी धावते इंगा.
हा हम्म.
हा नवऱ्यानं सगळं ऐकून कराय, भाऊ मटण घालतोय भाऊ मटण घालतोय म्हणून नवरा बी बसला का नाही खातन गिळत आणि सगळं भावाला लुबडून दिलं.
तर कमवून दिलं का तुझ्या नवऱ्यानं?
आता वाटायला लागलं भावानं मला बरबाद केलं. आ
कमवून पैसे दिलं, कमवून चार लाख कमवून दिलं तुझ्या नवऱ्यानं, म्हणून तर घर झालं ना.
दिलंच का मग? आ मग झालंच काय?
हा आणि लोकांचं कर्ज काय आम्ही काय तोंडानं मागून आणलं की जागा?
आ हा मागून आणलं मग फेड घे आता, फेड की म्हणतो.
हा दया वया करून हात जोडून देतो, महिन्यानं देतो, चार महिन्यानं म्हणून.
हा फेड मग आता तू.
मग फेडतोय की आम्ही पण तुमच्याकडून रुपयान रुपयानं घेतल्याशिवाय सोडत नसतो तुम्हाला.
मग फेडच की. हा का आता आता रुपड्या देणार नाही तुला.
हा हा कशी देत नाही बघते मी.
हा किती स्वार्थ आहे ते काय की दहा हजार नवऱ्याने घेतलं मोबाईलातलं आणि तिथं गेलेला पळून आला सही द्यायची म्हणलं की.
हा अगं तू शिकवून लावलास घर बी नाव करून या.
हा
होय वा, मग काय येऊ नका, घर नाव करून या.
मग तो शिकून कसं लावलं जमिनीचं कारण घराचं राहू द्या आ
मग गाडी आमच्या नावा केल्याशिवाय घराचं करू देत नसतो आम्ही.
आ गाडी तुझ्या आता तू मेली तर गाडी नाव करून देत नाही.
आणि तू मेली तर आम्ही तुला जमिनीत वाटून देत नाही मग.
हा आणि नको देऊ, राहू दे, हाय तसं खा घे.
हा बस. हा राहू दे तर जा हात येत ना.
हा हात तेच की मग खुराप खुराप तुला धावते, तू बाजरी खुडायचा तुला धावते, पालत पाडते तुला खाली.
मी आल नाही तुझ्यापाशी तुला हे सांगायला आणि इचरायला. हा बाजरीत चार रोजात मी खोडून करून टाकणार.
आ, कर तर बघू दे मला बी कशी.
बघ की तू चार रोजात नाही बाजरी खोडून करून टाकली.
आ आ तिथं कोणी तर काटे घेऊन आडवंच पडते आता.
आणि बाजरीला कोण येतंय तिथं हात लावायचे मी बघती, टांगडच मोडते की किती आता आली तर.
तांबडीच पडते आता कोण
हा, मी मोडते की मला हात नाही तर काय. हा तुझा नवरा बी ये तू बी ये, तुला सांगते कष्ट करून दमलेली आणि खुरपून तणाकलेली.
आ वाळून वाटून गेली ते.
माझ्या आई भाजी बोलवून मी खुरपून काढली ना आलीस तिथं बाजरीत जा म्हणून सांगायला. आ वरचा देव जरी आला तर तुला तिथं बाजरीत येऊ देत नाही की बहादरने. बाजरीचं मला बॅग घालतीच का बाजरीत काय मक्कच तुला येऊ देत नाही. फवाऱ्याला माझ्या नवऱ्यानं पैसे घालवलेत त्याला. आली इथं आईच्या बाजल्या बाळातीन होयाला वाटतंय की घर मिळलं तसं सगळंच आयतं मिळल. हा राहायला मिळलं ते मिळलं, अजून नावावर पाहिजे हिला नावावर. मग करा की गाडी नावावर. आजपर्यंत पैसे सगळ्या गाडीला आम्हीच घातले, फक्त कागदावर सही करा ह्यांना नकोय. घराला आम्ही एवढं पैसे घालून ह्यांच्या आयुक्त नाव करून देऊ होय. मग चांगली सोकली ती की गिळायला आयत. नवऱ्यानं आज परत हे केली मजा केली ना. त्यांना काय म्हणायचं, भावाला अंत दिला, भावानं पोटात शिरून बराबर ही काडी केली.
आता पुढचं मला तर माहित होतं बी.
माहित होतं we shirt सारी इकून टाकली, माहित होतं वी.
त्यातलं घेतलं की दहा हजार.
घेणार चार लाख वसूल करणार मी, चार लाख.
हा आता चार लाख वसूल करला आता मेली तर घेत नाही तुला आता.
हम्म
आता सजने ओळखले तुम्हाला.
तुझ्या ओळून टाकला आम्ही.
हा वाहून आता मी असं का दहा हजार वाहून टाकला.
आणि आम्ही तुला वळखाय सोडली वी.
हा
वळून टाकाय काय थोडं नाही तर तुमच्या असल्या स्वभावाला तर ती बाहेर येते या.
हा इथंच काळी लावते.
कष्ट आहे माझं कष्ट, पैसा ना पैसा वसूल.
हा कशी नवऱ्याचं कान भरतीयास?
फेडाय काय मोकळाय काय आम्ही इथं?
हा कशी नवऱ्याचं कान भरती?
आ
ह्याच्यानं कळेल तू नवरा शिकवून लावलं.
कान भरत नाही मी, उघड उघड बोलती. चार भिंतीत दार लावून घरात बोलायचं मला येत नाही, तुझ्या घरात बोलायचं.
हा हा मग तेच म्हणते नवऱ्याला शिकवून लावलं.
हा दार लावून घरात शिकवती.
हा लावून दे म्हणते असं. ओ या घरी मिठी मारून या म्हणते असं.
सतरा वेळा नवरा घरात गुरमाळतो जाताना मला पाणी प्यायचंय, मला अमुक करायचंय, सतरा वेळा एक गोष्ट बायकोला इचरून यायचा. आम्हाला नाही येत तसलं कान भरायला चार कोपऱ्यात जाऊन.
म्हणून तर भरती असन.
मी देखत बोलत असती, मला भ्या नाही कुणाचं.
वा देखत बोलते, कशी बोलते मला माहिती आहे का?
माझ्या बोलण्यात खोटं नसतं, माझ्या बोलण्यात काय चुकीचं नसतं, त्यामुळे मी कुणाला भेटच नाही.
माहिती आहे. हा चुकीचं नसतं म्हणून तर तू आता आपल्या गावच्या यात.
हा आणि मला तसला संस्कारच केला नाही तर खोटं बोलायचं.
हा.
हा गरीबाच्यात मी करून खाल्ली पण मला तसला संस्कार नाही तर खोटं बोलायचं आणि रिटून.